होता मोबाईल मा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? ठीकच असाल, मी पण ठीकच आहे. मी चालली आहे गिरोला पहाडीवर. आज तिथली यात्रा आहे, पाहूया कशी यात्रा भरते. तर बघा, आता आम्ही ह्या रोडने चाललो, साकोली मार्ग. हा रोड खूप चालतो, खूप गाड्या वगैरे आहेत बघा, दुकानं वगैरे तिकडे फळाचे वगैरे. फळा वगैरे लागतील तर सांगा मित्रांनो, मला आणून देईन तुम्हाला. छान फुलाच्या खाली झाडं लावले आहेत. मी आलेली आहे यांच्या मित्राच्या घरी. यांच्याकडे गार्डन असा केलेला आहे बघा, फुलं लावलेले आहेत आणि भाजी वगैरे लावलेली आहे, मिरची वगैरे लावलेली आहे. आम्ही त्यांना घ्यायला आलो, मग सोबतच जाणार आहो गिरोला पहाडीवर. बघा खूप सारे फुलं लागलेले आहेत. आम्हाला फुलं मिळतच नाही, फुलं खूप छान आहेत. बघा घर, त्यांच्या मित्राचं घर आहे, आमच्या साहेबाच्या मित्राचं घर. बघा कुठून यायचं आहे ग?
तिकडून मागे.
मागे येऊन एंट्री आहे का? ह्याचे स्टोन वगैरे लावतात हे लोक. बघा हे असं वर्क लावावं लागते बारीक बारीक. बापरे किती मेहनत असेल. ही लाकुरीची भाजी आहे का? लाकुरीची भाजी. हे वंडी बोर आहेत. खूप सारी जागा आहे मागे वगैरे. बघा वाडी लावलेली आहे, कोचईचे पानं आहेत ते. काय असेल हे कमेंट मध्ये सांगा. वांग्याचं झाड, भाजी पण लावलेली आहे. हेलड्यामध्ये खूप जागा राहते, पण काही पण लावू शकतात. हे कशाची भाजी आहे इकडं? हे कशाचा रोप आहे बाबा? हा कांद्याचा रोप आहे. कांद्याची चोप बघा.
हे काय आहे ग? हे लाल भाजी आहे का? अच्छा, ही लाल भाजी आहे. ही इथं मेथी घातली होती, निघली नाही. मेथी निघली नाही आहे व्यवस्थित. कांद्याचा पाला आहे. इथं काहीच नाही लावलेलं होतं. तिकडं सांबार लावलेला आहे. सगळा भाजीपाला घरचाच निघतो, घ्यायची गरजच नाही पडत यांना. बापरे, हे वांगे आहेत का? हो, वांगायला झिल्ली लावून ठेवतात इकडं बघा. हो ना, एका झाडाला तर खूप वांगे लागलेले आहेत.
तेचवाले
हा गिरोला गाव आहे, समोर पहाडी आहे. बघा गाव. ब्रेकर, खूप सारे ब्रेकर आहेत इथं. गाव आहे गिरोला गाव.
येथून जाते का नाही? ह्या साईड ना नाही जा का?
ब्रेकर पाहत जा ना, माझा मोबाईल पडला असता.
पहिले येथून रस्ता होता रे. नाही येथून. हो, पहिले येथून रस्ता जावाले.
हे बघा, हे सोबत चालली गाडी. हे सोबतच आहेत आमच्या. ही पण गाडी सोबतच आहे. तीन गाड्या तिथल्या मागे. खूप ब्रेकर दिले आहेत ह्या गावामध्ये. कधी ऍक्सिडेंट नाही नाही झाला पाहिजे. काही लहान मुलं वगैरे राहतात त्याच्यामुळे. गाडी दिसत आहे का? ते बघा, छोटस मंदिर दिसत आहे. बघा, पुण्यतिथी गोपाल काला.
मोठा माणूस आणलो रे, कामात पडत मोठा.
इथं अगरबत्ती वगैरे लावू शकता तुम्ही. बघा हवन कुंड आहे. खूप गर्दी आहे रे बाबा. हा
बहुत गर्दी आहे, टाइमपास होईल.
भोजनालय वगैरे आहे इथं बघा.
हॅलो, कोणीही गर्दी करू नये, शांतता राखा. महाप्रसाद सर्वांनाच मिळणार आहे, याची सर्व भाविक भक्तांनी दक्षता घ्यावी.
महाप्रसाद. खूप गर्दी आहे बाबा.
जे पतवार आहे, महाप्रसाद झाल्यानंतर त्यांनी स्वतः उचलून घ्यावे आणि इकडे तिकडे न टाकता साईडची व्यवस्था केली आहे, पतवार टाकण्याची तिकडे टाकावी.
महाप्रसाद झाल्यानंतर स्वतःच पत्राड उचलून बाजूला फेकून द्यावी.
प्लास्टिकचे गिलास आहे, गिलासांची सुद्धा व्यवस्था केलेली आहे, पाण्याच्या टाकीवर आणून ठेवावे.
गिहो काय आहे इकडं?
हाय जमुनाबाई देवाजी सार्वे भंडारा.
हे माकड बसलेले आहेत काही.
वर पण जाऊ शकतो आपण इथूनच.
अच्छा,
हा काऊन रेडी म्हणते.
मी फुलं आणलेले होते पर्स मध्ये, फुलं चढवत आहे. दान पेटी आहे, दान पण करू शकता तुम्ही. आता हे वर जाण्याचा मार्ग आहे
मंदिरामध्ये जेवढे बी आपले पुजारी आहेत तेवढे इथंच झोपत असतात. हे इकडे राहण्याची व्यवस्था आहे इथं.
बघा, वर जाण्याचा मार्ग आहे.
आहे वर जाण्याचा मार्ग.
हेच ते मंदिर आहे गिरोला पहाडीवरच. बघा बघा नजारा, इकडे तिकडे झाड झाड, बापरे. वाव, बघा किती मस्त वाटत आहे. बापरे,
कसं वाटतं?
छान वाटत आहे.
मस्त वाटतं.
ए कशाला शिवा देते?
हो.
खूप गर्दी आहे, पण जेवायला तर खूप गर्दी आहे.
हम्म. हो.
इथं राहायची सोय आहे बघा.
निवास आहे इथे. जय श्रीराम.
जय हनुमान.
काय खजाना?
बघा किती वर्ष आधीची हे आहे, अ चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या आधीची ही विहीर आहे बघा. आता पण तेवढं पाणी आहे, बापरे. ही वाघाची खूप
कपी.
नाही, लोक राहतात जंगलभर का का? गेले का? वाघाची गुफा हा.
कुठं आहे?
ती.
हो, ते तिकडे होते.
बापरे, पूर्ण जंगल आहे इकडं. नाही,
हम्म. का हो, तिथे माणसं होत का काय नाही
कुठं आहेत?
तिथून जाऊन पाहिजे.
एकदम शेवटी नका जाऊ. कुठे चालले? हो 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 हो.
माणसं होत ना, रस्ता इथूनच आहे जेवढून ना, पण असा फिरून यावं लागते असा.
हम्म. चला चला, बघूया वाघाची गुफा कुठं आहे.
ये दुर्गा तिथे.
जय मा काली. बघा, ही आहे वाघाची गुफा. बघा, आतमध्ये आहे. आधी राहत होते, आता नाही राहत. वाघाची गुफा. आधी खरंच इथं वाघ राहत होते का? कमेंट मध्ये सांगा आणि वाघ राहत होते की नाही राहत होते तर. वरती पण आहे. वरती कशाचं मंदिर आहे? चला बघूया. कुठून जावं लागेल?
अजी फोटो डबल काढता येते, काही तकलीफ नाही.
फोटोच्या चक्कर मध्ये थांबणार नाही ना मी. बापरे,
हा बघा संपूर्ण व्ह्यू आणि सनसेट होत आहे मस्त.
बघा नजारा. साईडला व्हा, चला साईडला व्हा.
हम्म.
ते गरुड आहे ना.
हम्म.
बघा नजारा.
वाव, खूप मस्त वाटते, पण खूप सुंदर आहे पहाडी. या मित्रांनो कधीतरी पहाडी बघायला, नक्की आवडेल तुम्हाला, एकदा तरी या.
नमस्कार मित्रांनो. <laughs>
बघा मित्रांनो, ही आहे माइन्स.
कव्हरेज भेटल्या पाहिजे बरोबर.
आधी
<laughs>
इथून काय काढत होते?
हम्म?
काय काढत होते आधी?
ते काय नाईट होता.
अच्छा, कायनाईट पत्थर काढत होते.
हम्म.
अच्छा, बघा मित्रांनो, कायनाईट पत्थर काढत होते बघा.
हा.
आम्ही तिकडून आलेला. हो बापरे.
चौऱ्याण्णव झिरो चार. हा, हे भेल आणि हे कुरकुरे.